राज्य सरकारचं खातेवाटप अखेर जाहीर. गृहमंत्रीपद आपल्याकडेच ठेवण्यात फडणवीसांना यश. ऊर्जा खात्याचा कारभारही मुख्यमंत्रीच पाहणार. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे वजनदार खाती. शिंदेकडे नगरविकास आणि गृहनिर्माण तर अजित पवारांकडे अर्थ खात्यासह उत्पादन शुल्क विभागाची जबाबदारी. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंना वजनदार खात्याची लॉटरी. महसूल विभागाची जबाबदारी बावनकुळेंच्या खांद्यावर. मुंडे बंधू भगिनींकडे वजनदार खाती. पंकजा मुंडेंना पर्यावरण तर भुजबळांकडे असलेलं अन्न आणि नागरी पुरवठा धनंजय मुंडेंच्या पदरात. आधीच्या तुलनेत राधाकृष्ण विखे पाटील आणि गिरीश महाजन यांना कमी वजनदार खाती. विखेंकडे जलसंपदा, गोदावरी आणि कृष्णा खोऱ्याची तर महाजनांकडे विदर्भ, तापी, कोकण विकास महामंडळाची जबाबदारी. अडीच वर्ष वेटिंगवर असलेले संजय शिरसाट आणि भरत गोगावलेंना महत्वाची खाती. शिरसाटांना सामाजिक न्याय तर गोगावलेंना रोजगार हमी मंत्रालयाची जबाबदारी, तर सरनाईकांकडे परिवहन खातं. मुंबईच्या पश्चिम द्रुतगती मार्गाच्या दोन्ही बाजूला प्रचंड वाहतूक कोंडी. वाहनांच्या लांबच लांब रांगा. गेल्या पाच तासाहून अधिक काळ वाहतूक कोंडी. नागरिकांचे हाल. ऑनलाईन फूड डिलिव्हरी आणि आरोग्य विमा हप्त्यावर जीएसटी कमी करण्याचा निर्णय लांबणीवर, तर तीन वेगवेगळ्या पॉपकॉर्नवर तीन वेगवेगळे जीएसटी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.